ॲक्च्युली कसं आहे की आजारी पडायचं नसेल किंवा आजारपणातून जर बरं व्हायचं असेल तर तुमच्या जीवनात निरोगी अन्नाला प्रथम स्थान द्या, तरच सर्व आजार आपले बरे होतील. नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. Sonali Jain FoodLifeमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खूप खूप दिवसांनी आपल्याला एक टिप्सचा एक व्हिडिओ घेऊन येत आहे मी. चला तर पटकन बघू, वेळ न वाया घालवता. टीप नंबर वन, जर घरात विरजण नसेल आणि दही लावायचं असल्यास सर्वात आधी दूध गरम करून घ्या. त्यात लिंबाचा रस घालून पातेलं दहा ते बारा तास झाकून ठेवा. मस्त साईचा दही लागेल. टीप नंबर टू, पराठे चविष्ट होण्यासाठी पिठात किसलेले उकडलेले बटाटे घाला. टीप नंबर थ्री अशी आहे, ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी सत्तू घाला, त्यामुळे ग्रेव्ही घट्ट होईल आणि चवदारही होईल. टीप नंबर फोर, जर शेवया, पास्ता किंवा नूडल्स शिजवताना चिकटल्यास त्यात काही थेंब तेल घालावं. गरम पाण्यातून काढल्यावर लगेच थंड पाण्याने धुवून घ्या. मग बघा, अगदी बाहेरसारखे नूडल्स घरी तयार होतील. टीप नंबर फाईव्ह, इडली डोसाचे बॅटर आंबट झालं असेल तर त्यात नारळाचे दूध घाला, आंबटपणा निघून जाईल. टीप नंबर सिक्स, पराठे बनवताना तेल किंवा तुपाच्या ऐवजी बटर लावल्यास अधिक चांगले लागतात आणि चविष्टही खूप लागतात. टीप नंबर सेवन, पुऱ्या बनवताना तेलात थोडेसे व्हिनेगर घातल्यास पुऱ्या तेलकट होणार नाहीत आणि पुऱ्या मऊही होतील. टीप नंबर एट, पकोडे बनवताना पिठात चिमूटभर आरारूट आणि थोडे गरम तेल घातल्यास पकोडे अधिक कुरकुरीत आणि चवदार होतात. टीप नंबर नाईन, पकोडे सर्व्ह करताना त्यावर चाट मसाला शिंपडा, ते अधिक चवदार बनतात. टीप नंबर टेन, तिळाची पोळी किंवा गुळपोळी बनवताना पिठात थोडा मध टाका, त्यामुळे पोळी छान बनते. टीप नंबर इलेवन, कांदे तळताना थोडी साखर घातल्यास ते लवकर तपकिरी होण्यास मदत होईल. टीप नंबर ट्वेल्व, शिरा बनवताना रवा अर्धा भाजल्यानंतर त्यात नारळाचा चव टाकून नेहमीप्रमाणे शिरा बनवा, यामुळे शिरा आणखी स्वादिष्ट होतो. टीप नंबर थर्टीन, भेंडी जास्त काळ ताजी ठेवण्यासाठी त्यावर मोहरीचे तेल लावा. टीप नंबर फोर्टीन अशी आहे, पनीर बनवल्यानंतर उरलेल्या पाण्याने पीठ लावून तंदुरी चपाती छान मऊ होते. टीप नंबर फिफ्टीन अशी आहे, तंदुरी चपाती मऊ होण्यासाठी पीठ मळताना त्यात थोडे दही घालून कोमट पाण्याने मळून घ्या. तंदुरी चपाती मऊ आणि छान कुरकुरीत होईल. टीप नंबर सिक्स्टीन अशी आहे, कपड्यावर किंवा महत्त्वाच्या कागदपत्रावर तेलाचा डाग पडल्यास त्यावर खायचा सोडा कोरडा लावावा आणि उन्हात सुकवावे, तेल उडून जाते.
टीप नंबर सेवन्टीन अशी आहे, चिंच व आमसूल काचेची किंवा चिनीमातीच्या भरणीत ठेवावे. पत्र्याच्या डब्यात ठेवल्याने त्याच्यातील आम्लतत्व त्याचा परिणाम होईल. टीप नंबर एटीन, नेहमी लोणच्यावर कमीत कमी चार इंच तेल हवे व लोणचे दोन ते तीन दिवस आड हलवत राहिले पाहिजे, तर बुरशी लागत नाही. टीप नंबर नाईन्टीन, तांदूळ शिजवण्यापूर्वी फक्त एकदाच धुवावा. अधिक वेळा धुतल्यास त्यातील बी व्हिटॅमिन्स नाहीसे होतात. टीप नंबर ट्वेंटी, लाकडी वस्तूमध्ये खूप झुरळ होतात म्हणून चौरंग, पाट अशा वस्तू आठ ते दहा दिवसांनी उन्हात ठेवाव्यात. जर तसेच त्यांना मोहरीचे तेल लावून ठेवा. मोहरीच्या तेलामुळे त्यामध्ये झुरळ होणार नाहीत. टिप्स कसे वाटले जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. See you in next video. Bye bye.